नमस्कार, मी विद्या मुकिंद भोपे. मी महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील वारजे माळवाडी या भागातील रहिवासी असून Bridging Brains आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होतोय. आजच्या या वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझा विषय आहे स्त्रीसत्ता आणि अध्यात्म, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे अद्वितीय नेतृत्व अद्वितीय नेतृत्व. सर्वांना नमस्कार करून व अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी शत्रूस दाखविला ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायादानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. न्यायादानाची पुरस्कर्ती तू, राग तुला न्यायादाना राग तुला अन्यायाचा. अहिल्यादेवी तू रणरागिणी, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अहिल्यादेवी तू रणरागिणी, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. असं म्हणतात की जगामध्ये जेव्हा अन्याय, अत्याचार, अधर्म वाढीस लागतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती ही या जगात जन्म घेते आणि तेच घडलं एकोणतीस एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं. हीच कन्या होती अहिल्या. या कन्येच्या तेजानं साक्षात सूर्यही लाजला. अशा अहिल्याचा जन्म झाला. हो, ही तीच अहिल्या जिने एका चूल आणि मूल ही समाजाची समाजव्यवस्था झुगारून एका हातामध्ये शस्त्र, दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन या भारत हिंदुस्थानामध्ये तब्बल एकोणतीस वर्ष राज्य केलं. हो, ही तीच अहिल्या जिने विकासाचे मंत्र वापरून या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये विकासाचे तंत्र राबवले. हो, ही तीच अहिल्या. अवघी वयाच्या आठव्या वर्षी अहिल्याबाई होळकर यांचा विवाह शूर पराक्रमी मल्हारराव सरदार मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी अहिल्याबाई होळकर यांच्या आयुष्याला सुरुवात ही मल्हारराव होळकर यांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनानं झाली. अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यात जर कुणाचं सगळ्यात जास्त योगदान असेल तर ते म्हणजे त्यांचे सासरे मल्हारराव. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांच्या पाठीवर पडत असणारी सततची कौतुकाची थाप, हे म्हणजे मल्हारराव. मल्हाररावांनी आपल्या आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं युद्ध कसं करायचं, रणांगणात लढायचं कसं. रणांगणामध्ये युद्ध चालू असताना तोफांचे भयानक आवाज होतात. त्या भयानक आवाजांना सामोरे निधड्या छातीने सामोरे जाऊन आपण युद्धात जिंकायचं कसं हे आठ वर्षाच्या सुनेला मल्हाररावांनी शिकवलं.
अशी चालू झाली अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनाची वाटचाल. परंतु जेवढी संकटे कोणत्याही राज्यकर्त्यावर आली नसतील तेवढी संकटे हे अहिल्याबाई होळकर यांच्या यांच्यावरती आले. त्यांच्या हयातीत जिवंतपणीच सासरे मल्हारराव, मुलगा, पती, जवाई यांचे सर्वांचे निधन झाले. आता राज्यकारभार पाहण्यासाठी एकही पुरुषच उरला नाही. मग यावेळी राज्यकारभार बघण्याचा कुणी निर्णय घेतला तो एक स्त्री असून अहिल्यादेवी होळकर यांनी. त्यांनी कधीच विचार नाही केला, मी स्त्री आहे, मी कमजोर आहे, मी कसं लढू शकते, माझ्या पाठीमागे एकही पुरुष नाहीये, मी कसं लढणार, हा विचार न करता त्यांनी लढाईसाठी पुढे राहिला आणि चोवीस म्हणजे राज्यकारभार करण्याचं त्यांनी ठरवलं. आणि याच संधीचा फायदा घेत राघोबा पेशवे पाच हजाराचं सैन्य घेऊन अहिल्याबाईंच्या म्हणजे संक अहिल्याबाईंच्या राज्यावरती स्वारी करून निघून आले. हे ऐकताच अहिल्यादेवी होळकर यांना एक मानसशास्त्र अवगत होतं. त्यांची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी महिलांना त्यांच्या राज्यातील घोडे घोडेस्वारी, युद्ध लढवणे सगळं काही शिकवून ठेवलं होतं. परंतु त्यांना हे चांगल्याच प्रकारे माहिती होतं की शत्रूला रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायला हवं. त्यांनी राघोबा पेशव्यांना एक पत्र लिहिलं आणि त्यात त्यांनी असं लिहिलं की मी रणांगणात लढायला तयार आहे, आपली भेट ही लवकरच रणांगणात होईल. परंतु त्यांनी त्यांना असं लिहिलं की मी जर हारले, राघोबा पेशवे जर मी हारले तर मला कुणीच नाव नाही ठेवणार, पण जर तुम्ही हारलात तर तुम्हाला नक्कीच नाव ठेवतील की तुम्ही एका स्त्री करून हारलात, असं म्हणून तुम्हाला नाव ठेवतील, तुमची नाचक्की होईल. यामुळे राघोबा पेशवे यांनी माघार पत्करली. म्हणजे विचार करा, त्यांना हे मानसशास्त्र अवगत होते. एका शु-, श-, एखाद्या लढायाला रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायला हवं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात उभा राहत नाही. होळकरांनी हे जे राज्य निर्माण केलंय हे राज्य कोणाची गुलामगिरी करून मिळवलेलं नाही, तर तलवारीच्या पातेवर आणि मनगटाच्या जोरावर होळकरांनी हे राज्य निर्माण केलेलं आहे, असं अहिल्यादेवी होळकर म्हणून. आणि अहिल्यादेवी होळकर यांच्यावरती राघोबा पेशवे चालून आले. म्हणजे त्यांनी, अ, समाज कल्याणासाठी मंदिरे बांधली, आध्यात्मिक गोष्टी बांधल्या, म्हणजे अनेक, अ, समाजासाठी कार्य केले. एक स्त्री असून त्यांनी एक स्त्री सत्ता स्थापन केली. नुसती स्त्री सत्ताच नव्हे तर समाजातील त्यांच्या होळकर राज्यातील सर्वांची सत्ता त्यांनी स्थापन केली, प्रत्येक गोरगरिबाची सत्ता त्यांनी स्थापन केली. खरंच अहिल्यादेवी होळकर यांचं अद्वितीय नेतृत्व आहे आणि अशा अद्वितीय नेतृत्वाला सलाम आहे. आणि अहिल्यादेवी होळकर यांचा सर्वांनी संदेश घ्यायला हवा. प्रत्येक स्त्री जे स्वतःला कमजोर समजते त्यांनी अहिल्यादेवी होळकर यांची म्हणजे, अ, त्यांची, अ, संदेश घ्यायला हवा, त्यांच्या अद्वितीय नेतृत्वाला सलाम द्यायला हवा आणि त्यांच्या विचारांना पुढे न्यायला हवं. कारण अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यावर एवढी संकटे आली, परंतु प्रत्येक संकटावर मात करीत त्यांनी स्त्री सत्ता स्थापन करून दाखवली आणि करून दाखवलं की तब्बल तीस वर्षे त्यांनी जे राज्यकारभार केला त्यातून सिद्ध करून दाखवलं की एक स्त्री सुद्धा काहीही करू शकते, ती कधीच कमजोर नसते. खरंच प्रणाम त्या अहिल्यादेवी होळकरांना. हा इतिहास आहे त्यांच्या शौर्याचा, हा इतिहास आहे त्याच्या पराक्रमाचा, हा इतिहास आहे अहिल्यादेवी होळकर यांच्या अद्वितीय नेतृत्वाचा, अद्वितीय नेतृत्वाचा. खरंच सलाम त्यांच्या अद्वितीय नेतृत्वाला, सलाम त्यांच्या अद्वितीय नेतृत्वाला. सर्वांना अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त, तीनशेव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा आणि आभार.